परिश्रम केल्यानंतर यश मिळते, यश मिळाल्यावर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण स्वीकृत नगरसेवक म्हणून यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस आपणास शुभेच्छा. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुका दिंडोरी नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकपदी संतोष सदाशिव आंबेकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, मित्रपरिवार यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना ग्रामस्थांनी दिली.
नमस्कार, मी संतोष सदाशिव आंबेकर, दिंडोरी येथे दिंडोरी नगरपंचायतचे स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी नियुक्ती झाली. माननीय माजी आमदार रामदासजी चारोस्कर यांच्या आशीर्वादाने तसेच दिंडोरी नगराध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच सर्व नगरसेवक, मी सर्वांचे आभार मानतो आणि मलाही काम करण्याची संधी मिळाली याबद्दल मी सर्व नगरसेवकांचे तसेच दिंडोरी गावकऱ्यांचे प्रथम मी आभार मानतो. मला नेहमी समाजसेवा व आध्यात्मिक क्षेत्रात काम करायला आवडायचं, तसंच माझी आवड ही गावकऱ्यांनी लक्षात घेऊन तसेच या नगरसेवकांनी व आमच्या माजी आमदार रामदासजी चारोस्कर साहेबांनी लक्षात घेऊन मला या स्वीकृत नगरसेवक पदी माझी नियुक्ती केली आणि मला हा कारभार बघण्यासाठी संधी मिळाली. तसेच हे यांनी जी जबाबदारी दिली या जबाबदारीला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊन देणार नाही. त्याचप्रमाणे जे शहरात, दिंडोरी शहरात जे कुठलेही कार्य असेल ते सर्वांना विश्वासात घेऊन आम्ही पूर्ण करण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS.